नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. प्रस्थापितांच्या विरोधात नाईक बाबा मैदानात, सीसीटीव्हीने ठेवणार वॉच. एकीकडे प्रस्थापित सत्ताधाऱ्यांच्या रॅली, जुलूस, भाड्याने आणलेल्या माणसांकडून घोषणा, नारेबाजी व गाड्यांची ध्वनी प्रदूषण करीत निघणारी रॅली, तर त्या प्रस्थापितांच्या विरोधात आपले खरे बिनीचे साथीदार घेऊन जनताच मालक असा हातात बोर्ड घेऊन, तर स्कूटीवर एक स्पीकरवर अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधात गाणे वाजवून नागरिकांचे लक्ष वेधून घेणारे टिटवाळ्यातील रहिवाशी व कल्याण पश्चिमेतील निर्भय महाराष्ट्र पार्टीचे संदीप महादेव नाईक उर्फ नाईक बाबा हे आपला प्रचार करीत आहे. 500 में बिक जाओगे तो ऐसा ही रास्ता पाओगे, जन जन की सुनो झणकार के पैसा बोलता है, अशी प्रबोधनपर गीत लावून नीट पण जनतेच्या मनात थेट असा प्रचार सुरू केला आहे. त्यांनी आजवर रस्त्यावर उतरून केलेले आंदोलन, मिटविलेल्या समस्यांची जाण राखून एक एक माणूस त्यांना जोडतो आहे. कालच एका ठिकाणी त्यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न विरोधकांनी केल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे त्यांना एक पोलिसाचे संरक्षण देण्यात आल्याचे नाईक बाबा यांनी सांगितले. शेवटी प्रस्थापितांच्या समोर सर्वसामान्य नागरिक कितपत तग धरू शकतो हे येत्या 20 तारखेला होणाऱ्या मतदानातून समजेल. मात्र शून्यातून विश्व निर्माण करण्याचा वेडेपणाचा ध्यास संदीप नाईक उर्फ नाईक बाबा यांनी घेतला. त्यांच्या लढाईला मानावेच लागेल. त्यांनी सोशल मीडियाद्वारे अनेक समस्यांचा निपटारा केला. आताही त्यांची निशाणी ही CCTV camera असल्याने त्यांचाही चांगलाच वॉच आहे असे नागरिकांतून बोलले जाते. त्यामुळे विश्वास विकासाचा, आमदार भरवशाचा असे ब्रीदवाक्य घेऊन ते मैदानात उतरलेले आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.